जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुषंगाने संपूर्ण राज्यभरात जी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी चालू आहे त्या चाचणीच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण नवीन अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. ती अपडेट कोणती आहे तर मित्रांनो, काही उमेदवारांच्या शारीरिक मोजमाप चाचणीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांचा जो वेळापत्रक होता त्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता तो बदल कोणाच्या संदर्भात करण्यात आलेला आहे, कोणते उमेदवार आहेत, या संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. तर बघा, आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर या ठिकाणी पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार या ठिकाणची ही अपडेट आहे आणि विषय दिलेला आहे बघा या जी आरमध्ये, पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसचे शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरता बोलवण्यात आलेले उमेदवार यांचे वेळापत्रक बदलणेबाबत. तर बघा, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुषंगाने जे ज्या उमेदवारांनी मीरा भाईंदरला फॉर्म भरलेलं होतं त्यांच्या शारीरिक चाचणीचे मित्रांनो hallticket जनरेट करण्यात आले, परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी आता त्यांचे वेळापत्रक जे आहे ते बदलण्यात येत आहे. आता ते काय आहे ते संपूर्ण सविस्तरपणे आपण या आदेशामध्ये बघूया. बघा, जसे की दिसत आहे आपल्याला आदेश दिसत आहे या ठिकाणी, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की या कार्यालयाचे आस्थापनेवरील पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसचे शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी म्हणजेच तुमची फिजिकल टेस्ट आहे, ठीक आहे, करिता दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीपासून सुरू यांना सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर पश्चिम येथे बोलवण्यात आले होते. तर मित्रांनो बघा, ही जी मीरा भाईंदरची जी फिजिकल आहे ही सोळा फेब्रुवारीपासून सुरू होणार होती, परंतु त्या ठिकाणी काही तांत्रिक अडचणीमुळे सदर पोलीस भरती प्रक्रिया ही दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी बोलवण्यात आलेल्या उमेदवार यांना सुधारित तारीख व्यवस्थापकीय संचालक माहिती तंत्रज्ञान मंडळ मर्यादित मुंबई यांच्याकडून कळवण्यात आलेली आहे. तर बघा, याबाबत काय सांगितलं आहे, सबब म्हणजे या कारणास्तव पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसचे शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता दिनांक सोळा फेब्रुवारी, सतरा फेब्रुवारी, अठरा फेब्रुवारी आणि वीस फेब्रुवारी रोजी यापूर्वी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता येण्यासाठी सुधारित तारीख म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचं जो hallticket आहे प्र मैदानी चाचणीचा प्रवेशपत्र आहे तो नव्यानं जनरेट होऊन येणार आहे, तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, अशी माहिती व्यवस्थापकीय संचालक माहिती तंत्रज्ञान महामंडळ मर्यादित मुंबई यांच्याकडून कळविण्यात येणार असल्याबाबत या कार्यालयाचे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी हा जी आर पाठवण्यात आलेला आहे. म्हणजेच ज्या उमेदवारांचं मीरा भाईंदरला सोळा, सतरा, अठरा आणि वीस फेब्रुवारीला फिजिकल होती, यांची फिजिकलची जी जो टाईम टेबल आहे तो बदलण्यात आलेला आहे. त्यामुळे जर तुमचा फॉर्म या ठिकाणी असेल तर मित्रांनो वेळोवेळी संकेतस्थळाला भेट भेट देत राहा, जेणेकरून तुमचं या ठिकाणी कुठलाही नुकसान होणार नाही आणि तुम्ही अपडेट राहाल, जेणेकरून तुमची फिजिकल ज्या तारखेला आणि ज्या वेळेवर आहे त्याच वेळेवर तुम्ही पोहोचू शकाल. मित्रांनो, अपेक्षा करतो की व्हिडिओ आवडलेला असेल तर कृपया प्लीज करून व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरती संदर्भातले महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.